जय भीम, जय संविधान. Thet Varta चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत मागासवर्गीय समाजातील पहिले क्रिकेटपटू पी बाळू यांच्याबद्दल. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासात सम्यक संबुद्ध छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले यांच्यानंतर जर समाजात कोणी क्रांती केली असेल तर ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्यासारख्या काही थोर व्यक्तींनी केली. याच क्रांतीच्या प्रवासात एक नाव समोर येते, पालवणकर बाळू, ज्यांना पी बाळू म्हणूनही ओळखले जाते. बाळू हे भारतातील पहिले मागासवर्गीय समाजातील क्रिकेटपटू होते, ज्यांनी आपल्या प्रतिभेने क्रिकेटच्या मैदानावर इतिहास रचला. त्यांचा आणि बाबासाहेबांचा एक किस्सा आजही प्रेरणा देतो. पालवणकर बाळू यांचा जन्म 1876 साली पुण्यात एका अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या कुटुंबात झाला. त्यांनी फिरकी गोलंदाजीच्या जोरावर क्रिकेटच्या मैदानावर आपली छाप पाडली. त्या काळी क्रिकेट हा खेळ उच्चवर्णीयांचा समजला जायचा, पण बाळूंनी आपल्या कौशल्याने सर्वांना थक्क केले. ते मुंबईच्या हिंदू संघाचे प्रमुख खेळाडू बनले आणि नंतर युरोपियन संघाविरुद्धही खेळले. त्यांच्या या यशाने अस्पृश्य समाजाला एक नवी आशा दिली. बाबासाहेब म्हणाले होते, शिक्षण आणि स्वाभिमानाने माणूस कोणत्याही उंचीवर पोहोचू शकतो. बाळूंचे यश हे याच विचारांचे मूर्तिमंत उदाहरण होते. पी बाळू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संवाद 1911 साली झाला. बाळू इंग्लंड दौऱ्यावरून परतले होते, तेव्हा मुंबईत त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. हा सत्कार डिप्रेशन क्लासेस ऑफ बॉम्बे या संघटनेतर्फे करण्यात आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमात बाळूंना देण्यात आलेले सन्मानपत्र खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः लिहिले होते. एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा सार्वजनिक जीवनातील हा पहिलाच कार्यक्रम होता असं मानलं जातं. बाळूंनी जातीच्या बंधनांना तोडून क्रिकेटमध्ये यश मिळवले होते.
आणि बाबासाहेबांना हे यश समाज परिवर्तनाचे प्रतीक वाटले. त्यांनी बाळूंच्या या कामगिरीचा उल्लेख अनेकदा आपल्या भाषणात देखील केला होता. बाबासाहेब म्हणाले, जिथे मेहनत आणि प्रतिभा आहे तिथे जातीचा अडथळा उभा राहू शकत नाही. बाळूंच्या क्रिकेट कारकिर्दीत एक प्रसंग घडला, ज्याने बाबासाहेबांनाही प्रभावित केले. त्या काळी संघात बाळू आणि त्यांच्या भावाला खेळताना अनेकदा अपमान सहन करावा लागला. एकदा संघातील काही खेळाडूंनी त्यांना पाणी पिण्यासाठी वेगळे भांडे वापरण्यास सांगितले. यावर बाळूंनी नाराजी व्यक्त केली आणि संघातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. पण त्यांच्या चाहत्यांनी आणि समर्थकांनी त्यांना परत बोलवले आणि नंतर बाळूंना उपकर्णधारपद देण्यात आले. बाळूंचा हा विजय बाबासाहेबांसाठी खूप महत्वाचा होता, कारण तो समतेच्या लढ्याचा एक भाग होता. ते म्हणाले, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वावलंबी बनले पाहिजे. बाळूंच्या या लढ्याने बाबासाहेबांना देखील प्रेरणा मिळाली. ती अशी की प्रतिभा आणि मेहनतीने समाजातील भेदभाव तोडता येतात. बाळूंचे धाकटे बंधू विठ्ठल यांनी पुढे हिंदू संघाचे कर्णधारपद भूषवले. ते त्या काळी अकल्पनीय होते. बाबासाहेबांनी बाळूच्या या यशाचा उपयोग अस्पृश्य समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी केला. ते म्हणत, जीवन हे मोठे असण्यापेक्षा महान असले पाहिजे. बाळूंचे जीवन आणि बाबासाहेबांचे विचार यांचा हा संयम आजही आपल्याला समता आणि स्वाभिमानाचे धडे देतो. यावरून एक गोष्ट लक्षात येते की पालवणकर बाळू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा किस्सा म्हणजे मेहनत, प्रतिभा आणि सामाजिक बदलाची कहाणी आहे. बाळूंनी क्रिकेटच्या मैदानात जे यश मिळवले ते बाबासाहेबांनी समाज परिवर्तनाच्या लढ्यात प्रेरणास्थान बनवले. दोघांच्याही कार्यातून एकच संदेश मिळतो, समतेच्या मार्गावर चालताना कोणताही अडथळा मोठा नसतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि हो, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय भीम, जय संविधान.